परिषद धर्माबाद या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या विशेष अशा मागण्या आहेत की धर्माबाद नगरपालिकेच्या अंतर्गत जे कंत्राटी स्वरूपाचे कामगार आहेत, तर त्या कंत्राटी स्वरूपाच्या कामगारांना आजवर म्हणजे मागच्या दोन ते तीन महिन्यापासून त्यांची पगार झालेली नाही आहे. तर सांगायचं बाबा असं आहे की मागच्या तीन महिन्यापासून या लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. घर चालवायचं असते, त्याच्यानंतर मग त्यांचा संसार चालवायचा असते, त्याचबरोबर त्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण असते, कपडा असते आणि राशन अन्नपाणी असते. तर ह्या गोष्टीवर त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि या निमित्ताने मी भीम आर्मीच्या वतीने यांना जाहीर पाठिंबा देतो. मी संदीप मस्के भीम आर्मीच्या वतीने यांना जाहीर पाठिंबा देतो आणि शासनास अशी विनंती करतो की या सर्व लोकांची लवकरात लवकर आपण पेमेंट करून त्यांचं वेतन देऊन सहकार्य करावे. अन्यथा आपण जर यदा कदाचित यांचं पेमेंट पुढच्या सात दिवसामध्ये जर वितरित नाही करण्यात आलं तर भीम आर्मीच्या वतीने आपल्या कार्यालयाच्या समोर बेमुद्दत धरणे आंदोलन करण्यात येईल, हा मी असा इशारा देतो. आणि.